नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात सध्या लग्नघाई पाहायला मिळत आहे. एकामागून एक कलाकार सध्या लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. अशातच ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते या सुप्रसिद्ध अभिनेत्री दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकले आहेत. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. नाटक, सिनेमे, मालिका अशा विविध माध्यमातून ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते यांनी अनेक वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. त्या सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहेत. वंदना यांनी सोशल मीडियावर अलीकडेच एक गोड व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये लग्नांचे व्हिडिओ चाहत्याबरोबर शेअर केले आहेत. हे फोटो पाहून चाहते शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. तर वंदना गुप्ते यांनी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे. वंदना गुप्ते यांनी दुसरी लग्नगाठ दुसऱ्या कोणासोबत नसून त्यांचे पती शिरीष गुप्ते यांच्यासोबत बांधली आहे. वंदना आणि शिरीष गुप्ते यांच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने त्यांच्या घरातील मंडळींनी पुनर्विवाह सोहळ्याचे आयोजन केले होते. बाहेरगावी स्थायिक असलेल्या गुप्ते कुटुंबातील मंडळीने भारतात येत हा आनंदाचा क्षण साजरा केला आहे. स्वतः वंदना यांनी सोशल मीडियावर लांबलचक कॅप्शन देत या सोहळ्यांचे वर्णन केले आहे. शिवाय याच कुटुंबातील मुलांना या लग्न सोहळ्यात सहभागी होता आले याचा आनंद व्यक्त केला आहे. तसेच वंदनाने छानशी साडी नेसली असून शिरीष सूटमध्ये दिसत आहेत. तसेच त्यांनी 7 मंगलाष्टिका म्हणत पुनर्विवाह साजरा केला आहे. शुभ मंगल सावधान म्हटल्यानंतर एकमेकांना वरमाला परिधान करत दिसले. तर यावर फिल्म इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी कमेंट करत त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर मित्रांनो, त्यांच्या मुलाच्या आणि मुलीच्या इच्छा असल्यामुळे हे दोघे पुन्हा पुनर्विवाह करत लग्नबंधनात अडकले आहेत. तर वंदना गुप्ते ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.